काही दिवसांपूर्वी पुण्यातील एका कार्यक्रमात कार्यक्षम असे यत्र तत्र सर्वत्र प्रसिद्ध असलेल्या नितीन गडकरी यांनी मुंबई बेंगलोर महामार्ग 14 पदरी करण्याची घोषणा केली.
बरं झालं, आता मी नवीन हायवे निर्माण करण्याची घोषणा करणार आहे.
यावेळी त्यांनी नुसती घोषणाच केली नाही तर त्याचं टेंडर देखील निघालं असल्याचं म्हटलं. मात्र हा रस्ता खरंच होणार का असा प्रश्न आता नागरिकांना पडू लागला आहे. कारण या महामार्गाचा एक टप्पा असलेला पुण्याच्या बाहेरील katraj dehuroad bypassचे काम जवळपास 1991 ते 1993च्या दरम्यान सुरू झाले. आता 30-31 वर्षानंतर त्यात आता वाढून वाढून कसाबसा 4 पदरीपर्यंत रस्ता गेलाय. काही ठिकाणी 6 पदरी देखील आहे. पुणे मुंबई द्रुतगती मार्गाचे एप्रिल 2002 मध्ये उद्घाटन झाले. तो आता किती पदरी आहे याचाही विचार गडकरी यांचे वक्तव्य ऐकल्यानंतर पडतोय. तर आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे भारतमाला परियोजना फेज 2चा पुणे बेंगलोर हा जवळपास 50,000 कोटी रुपये खर्चाचा 8 पदरी ग्रीनफील्ड हायवे 2028ला पूर्ण होणे अपेक्षित आहे. पुणे बेंगलोर मार्गाला गडकरी यांनी 2019ला मान्यता दिली होती. त्यातच आता गडकरी यांची ही घोषणा आल्याने त्यांची ही घोषणा कधी पूर्ण होते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. या भाषणात नितीन गडकरी यांनी मोदींच्या स्मार्ट सिटी संकल्पनेला देखील चिमटा काढलाय. बघा काय म्हणाले नितीन गडकरी आणि याबाबत तुम्हाला काय वाटते व्यक्त व्हा कॉमेंटमध्ये.
की मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे ज्यावेळी आम्ही बांधला त्यावेळी म्हणायचो की पुढले 50 वर्ष आता काही प्रॉब्लेम नाही. आज माझा मुलगा आणि त्याची पत्नी मुंबईहून आली, मी पोहोचून गेलो पुण्यात नागपूरवरून, पण तो अटकला होता. तो म्हणे लोणावळ्यात 1 तास अडकलो. बरं झालं, आता मी नवीन हायवे निर्माण करण्याची घोषणा करणार आहे. आपण अटल ब्रिजवरून उतरल्यानंतर त्या हायवेचं कामही सुरू झालं. तिथून डायरेक्ट मधून एक रोड 14 लेनचा, त्याचा टेंडर निघालेला आहे आणि तो रोड आता डायरेक्ट पुण्याच्या ring road ला जोडून मुंबई ते बंगलोर हा द्रुतगती महामार्गाचं काम पुढच्या 6 महिन्यात सुरू करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे इकडे मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेचा 50% ट्रॅफिक तिकडे जाईल, कारण अटल ब्रिजमधून तुम्ही उतरले की लगेच तुम्ही मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे नवीन लागले की डायरेक्ट ring road ला येणार पुण्याच्या आणि तिथून डायरेक्ट बंगलोरला जाणार आणि त्याच रोडने पुढे डायरेक्ट पुणे औरंगाबाद 2 तासात तो रोड मिळणार. हे पुण्याच्या आतमध्ये नाही, कारण पुण्यात मला कळतच नाही. मला मान्य आहे की भारतीयांचं जसं टेक्नॉलॉजी, सायन्स, इनोव्हेशन, रिसर्च फार उत्तम काम आहे, तसं लोकसंख्या कशी वाढवायची याचंही तंत्रज्ञान फार उत्तम मिळालेलं आहे.
त्यामुळे ऑटोमोबाईल ग्रोथ आणि पॉप्युलेशन ग्रोथ कोणी किती प्रयत्न करा थांबतच नाही. आणि त्यामुळे पुण्याचं जे चित्र आहे ते खरं म्हणजे आता याचं कारण ॲग्रिकल्चर इकॉनॉमीला आपण जे निग्लेक्ट केलं त्याचा हा परिणाम आहे. स्मार्ट सिटी नाही, स्मार्ट विलेज झाले पाहिजे. आणि त्याकरता कृषी क्षेत्राला जल, जमीन, जंगल आणि जानवर याच्या आधारित नवीन टेक्नॉलॉजी देऊन आपण खऱ्या अर्थाने केलं तर खूप करण्यासारखं आहे. पुण्यात चांगलं आहे.